नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मुरमुऱ्याचा चिवडा कसा करायचा ते मी दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी 12 वाटी मुरमुरे घेतले आहेत, अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहेत, 20-25 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, अर्धा वाटी मी भाजकी डाळ घेतली आहे, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत, पाव वाटी मी पिठी साखर घेतली आहे, अर्धा चमचा मीठ घेतला आहे, 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर सर्वप्रथम मी हे मुरमुरे गरम कढईमध्ये भाजून घेणार आहे. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता मी मुरमुरे असे भाजून घेणार आहे. 1 मिनिट असं गरम कढईत भाजून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत होतात अगदीच छान. असं छान भाजून घ्यायचे 1 मिनिटभर. 1 मिनिट झालेले आहे. हे बघा, छान असे कुरकुरीत असे झालेले आहेत. हे बघा, असे छान दाबलं की बघा कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण परातीत काढून घेऊया आणि उरलेले असे मुरमुरे आपण कढईत अशाच पद्धतीने भाजून घेऊया. सगळे मुरमुरे 1 मिनिटभर सगळे मुरमुरे असे कढईत भाजून घेऊया. हे बघा, सगळे मुरमुरे असे कढईत छान भाजून घेतले. आता परातीत ओतून घेते मी. तर हे बघा, मी मुरमुरे छान भाजून घेतलेले आहेत. आता मी कढईमध्ये तेल घालून गरम करून घेतले आहे. आता तेलामध्ये मी हे सुक्या खोबऱ्याचे काप मी तळून घेत आहे. तर सुक्या खोबऱ्याचे काप छान तेलात तळले गेलेले आहेत. आता मी ह्या मुरमुऱ्यामध्ये टाकत आहे.
तर सुक्या खोबऱ्याचे काप तळून घेतले आहेत. आता आपण शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे छान तेलात तळून घेतलेले आहेत. आता मी ह्या मुरमुऱ्यावर टाकत आहे. आता शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. आता भाजके डाळ्या आहेत ते छान तळून घ्यायचे आहेत आपण. हे बघा, डाळ्या छान तळून घेतलेल्या आहेत अशा तेलात. आता मुरमुऱ्यामध्ये टाकत आहे मी. अशा प्रकारे भाजकी डाळ तेलात तळून घ्यायची. तर मी भाजकी डाळ अशी छान तळून घेतली आहे. आता कढईमध्ये खूप तेल आहे, त्याच्यामुळे मी एका पाटीमध्ये 4 चमचे तेल काढून घेते. तर मी कढईमधलं तेल काढून घेतलं. आता हे मी बरोबर मोठे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता तेल गरमच आहे, तर या गरम तेलामध्ये मी कढीपत्ता घालत आहे. तर कढीपत्त्याची पाने छान तळली गेलेली आहेत. आता ह्याच्यात मी हळद पावडर घालत आहे, लाल तिखट घालत आहे. मिश्रण असं छान एकजीव करून घेऊया आपण. आणि आता मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता मी गॅस काढत आहे आणि आता मी हे मुरमुऱ्यावर ओतत आहे. आता ह्याच्यातच मीठ घालत आहे, पिठी साखर घालत आहे आणि आता मिश्रण छान हळूहळू एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुरमुऱ्याचा चिवडा करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.